मग कसा मुलगा पाहिजे तुला?
म्हणजे?
अगं म्हणजे तुमच्या मुलींच्या भाषेत सांगायचं झालं असा टॉल, हँडसम, चार्मिंग, महत्वाचं म्हणजे वेल सेटल.
हो, ते तर पाहिजेच ना. त्यातल्या तर सरकारी नोकरीवाला असला तो सोने पे सुहागा, टेन्शनच नाही.
वा वा वा, म्हणजे तुमचे नखरे झालायला, तुमच्यावर पैसे उधळायला तुम्हाला आमच्यासारखा माणूस लागतो नाही का? गाड्या फिरवणारा, त्याच्यात नंतर गाड्या चैनी बिनी घालणारा, तुम्हाला स्टारबक्सला कॉफी प्यायला नेणारा.
हो, ते तर आमचं ठरलेलंच असतं.
तुमच्या या ठरवा ठरवीच्या नादातच आता मी सुद्धा एक मुलगी ठरवायला चाललोय बरं का?
अरे तुला बघून कोण बाप आपली मुलगी देणार आहे? मला सांग, तू किती कमवतोस?
हा, मी दहा हजार रुपये.
वाटलंच, सरड्याची धाव कुंपणापर्यंतच. अरे माझा जो होणारा नवरा आहे ना, त्याच्याकडे स्वतःची बीएमडब्ल्यू आहे आणि तुझ्याकडे बघ.
अगं माझं अख्खं ऐकून तर घे.
तू काही बोलूच नको, तू आता बोलण्याचा हक्क गमावलाय.
माया बरोबर पाणीपुरी खायला येताना माया गाडी बसून गावभर बोंबलत येण्याला तुला बरं वाटलं, आणि आता मी बोलायचा हक्क गमावलाय काय? ठीक आहे, मागाशी मी जे सांगत होतो ना.
गप रे, तू काही सांगू नको. तू दहा हजार कमवणारा, तुला काय माहिती वेल सेटल आणि स्वतःकडे बीएमडब्ल्यू असण्याचा अर्थ?
ए बाई, पूर्ण ऐकून तर घे.
बरं बोल.
अगं दहा हजार माया एका दिवसाचा खर्च आहे, महिन्याला म्हणशील ना जवळजवळ मी लाख दोन लाख रुपये कमीतोय. राहिला प्रश्न तुझ्या त्या होणाऱ्या चिंगुराच्या बीएमडब्ल्यूचा, माय का कोणती गाडी माहिती का? बांगड्या बांगड्यावाली गाडी, त्याला काय म्हणतात ते तरी माहिती का तुला? ऑडी.
काय?
हा, आणि आता तू बोलण्याचा हक्क गमावलाय. बाय.
म्युझिक.